उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोरील बालाजी पांचाळ यांचे आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून उपोषणाला स्थगिती. वसमत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीला बायोमेट्रिक बसवण्यासंदर्भामध्ये व ग्रामपंचायतीच्या कामाचा लेखाजोखा लावून सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत झालेल्या कामाची चावडी वाचन करणे, ग्रामपंचायत सदस्य यांचे मानधन गेल्या चार वर्षांपासून एकदाही न मिळाल्यामुळे त्यांचे मानधन अदा करणे इत्यादी मागण्यांसाठी वसमत तालुक्यातील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर बालाजी पांचाळ यांनी पंचवीस जानेवारीपासून उपोषणाला सुरुवात केली होती. परंतु वसमत तालुक्याचे आमदार राजू भैया नवघरे, उपविभागीय अधिकारी विकासजी माने साहेब, वसमतच्या तहसीलदार श्रीमती शारदा दळवी मॅडम यांच्या मध्यस्थीने बालाजी पांचाळ यांनी उपोषण स्थगित केले आहे. त्यांच्या मागण्या लगेच एक महिन्याच्या आत पूर्ण होतील असे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांनी लेखी पत्र देऊन उपोषण मागे घेण्यास सांगितले. त्यामुळे बालाजी पांचाळ यांनी उपोषणाला स्थगिती देऊन उपोषण मागे घेतले आहे. परंतु डिजिटल बॅनर करून ग्रामपंचायत लावले तर वसमत तालुक्यातील ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार उघडकीस येणार आहे. परंतु यासाठी ग्रामसेवक युनियन बॅनर लावण्यासाठी विरोध दर्शवित आहे, कारण त्यामुळे त्यांच्या त्यांचं पितळ उघडे होणार आहे. यावर गटविकास अधिकारी काय कारवाई करतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. यासाठी पाहत रहा Dhumakul Maharashtra News. बालाजी पांचाळ.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.